माझं नाव खुशी सावंत. आईने मला हे रियांश अमृत ज्यूस माझ्या लहान बाळासाठी दिलेलं. माझ्या बाळाचं 9 महिन्याचं असताना त्याचं हार्टचं ऑपरेशन झालेलं. त्याच्या हार्टला होल होता. हार्टचं ऑपरेशन झाल्याच्या नंतर त्याला पीएचचा प्रॉब्लेम झाला, म्हणजेच पल्मोनरी हायपरटेन्शनचा प्रॉब्लेम झाला. तो औषधांनी सुद्धा सॉल्व्ह होत नव्हता, म्हणजे इतक्या प्रमाणात होता की तो औषधांनी क्लिअर होत नव्हता. त्याच्यामुळे तिने मला हे सजेस्ट केलेलं. मी बाळाला माझ्या 3 महिने झाले हे देते. आता त्याचे रिपोर्ट पूर्णतः नील आलेले आहेत, नॉर्मल आलेले आहेत. त्याला कोणत्याही प्रकारचं औषध चालू नाही. इवन त्याचं प्रतिकारशक्ती सुद्धा वाढली आणि त्याचं वजनही याच्याने वाढलेलं आहे. खूप छान रिझल्ट माझ्या बाळासाठी आलेला आहे.
तर बघा मंडळी, एवढा छान रिझल्ट अमृत ज्यूसमुळे या छोट्याशा बाळाला, जो 1 वर्षाचा पण नव्हता, आता तो 1 वर्षाचा झालेला आहे. तर एवढं छान हे आपलं अमृत ज्यूस आहे की याचे खूप सारे रिझल्ट आहेत आपल्याकडे. चांगलं आहे तर सर्वांनी घ्यावं असं मी सजेस्ट करेन. धन्यवाद.